Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे भैयासाहेब कांबळे. मी आलो आहे Solapur जिल्ह्यामध्ये. अ, तरी ह्या ठिकाणी अ, भारताचे पंतप्रधान Narendra Modi यांचं ह्या ठिकाणी जाहीर सभा झाली आहे. तरी ह्या ठिकाणी मोहोळचे अ, भाजपचे तालुका अध्यक्ष यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. कशा प्रकारचा अ, झालेला आहे स- जाहीर सभा, अ, नरे Narendra Modi यांनी काय सांगितलं, संबोधन केले?
येत्या येत्या वीस तारखेला जी महाराष्ट्र राज्यातील विधानसभा लागलेली आहे, या विधानसभा निवडणुकीमध्ये Solapur जिल्ह्यातील Mahayuti चे अकरा उमेदवारांना मोठ्या फरकाने निवडून देण्याचे आव्हान माननीय आमचे भारत देशाचे विश्वगुरू माननीय Narendra Modi यांनी या प्रसंगी या सभे प्रसंगी केलेले आहे. या सभेच्या प्रसंगी म मोदी यांनी सर्व ब जनतेला एकच आव्हान केले की आपल्या Mahayuti तील महाविकास आघाडीतील जे आघाडी पक्षाचे जे मुख्य प आघाडी पक्ष आहे ते जाती जातीतील भांडण लावून एक आपला राजकीय हेतू किंवा राजकीय पोळी साधवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडील करत आहेत. परंतु सर्व समाजातील सर्व लोकांनी एकत्र येऊन आपल्या मताचे विभाजन न होता सर्व अखंड भारतातील सर्व जनता एकत्र राहून एक है तो सेफ है असा नारा देऊन सर्व जनतेने Mahayuti च्या उमेदवाराला निवडून देण्याचे आव्हान आपल्या मोदी साहेबांनी या प्रसंगी केलेले आहे.
मोहोळ मतदारसंघामध्ये कशा प्रकारचा प- परिसर आहे?
मोहोळ मतदारसंघात मागील अडीच वर्षाच्या काळात Mahayuti सरकारमधील आपल्या राष्ट्र सहयोगी पक्षाचे राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत यशवंतजी माने यांनी तळागाळापासून सर्व सर्व पक्षातील सर्व जनतेला एकत्र घेऊन एक मोठी विकासाची गंगा महा मोहोळ मतदारसंघात निर्माण केलेली आहे. त्यांच्या माध्यमातून मागील अडीच वर्षाच्या काळात तीन हजार कोटीचा भरघोस निधी माननीय यशवंत तात्या यांनी आणलेला असून सर्व जनतेला, सर्व तळागाळातील जनतेला एक विकास विकास काय असतो हे त्यांनी मागील अडीच वर्षात दाखवल्यामुळे आम्ही सर्व Mahayuti तील घटक पक्ष, भारतीय जनता पार्टी असो, Eknath Shinde शिवसेना गट असो, रयंती क्रांती असो, रिपब्लिकन पक्ष असो, सर्व सर्व ग Mahayuti तील सर्व घटक पक्ष एकजुटाने एक दिलाने आम्ही Mahayuti च्या प्रचारात सहभागी झालेलो असून येत्या वीस तारखेला मान आमच्या Mahayuti चे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार यशवंत माने यांना मागील पाच वर्षापेक्षा दुप्पट मताने आम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असून येत्या वीस तारखेनंतर मोहोळ तालुक्यातील जनता ही यशवंत माने यांना पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेवर पाठवण्याचा निर्धार या जनतेने केलेला आहे.
अ, मोहोळ मतदारसंघामध्ये जे माझे विद्यमान आमदार ह्यांनी जे बॅनरबाजी केलेली आहे म्हणतात, तर त्या ठिकाणी निम्म कामं केलं, निम्म कामं केलं नाहीत, त्यावर तुमचं मन मन
नाही, कसं असतं, Mahayuti च्या सरकार जे बॅ बा बॅनरबाजी केली किंवा हे विरोधकाचे आरोप आहेत, कारण शेवटी कसं असतं, योजना मंजूर होतात, फक्त त्यांचं एकच म्हणणं आहे की योजना वेगवेगळ्या पातळीवर असतात. काही योजना ह्या प्रस्तावित असतात, काही योजना ह्या वर्क ऑर्डर झालेल्या असतात किंवा अशा सगळ्या प्रशासकीय बाबीत अडकलेल्या असतात. शेवटी मूळ योजना ही मंजूर जाणे महत्त्वाचे आहे. शेवटी आपण काय समजतो की बाबा प्रत्यक्षात काम झाल्यावरच योजना झाल्या असं नसतात, कारण त्या काय प्रशासकीय बाबीत ते अडकलेल्या असतात. परंतु शासनाची एक वेळेस मंजुरी झाली की त्या मंजूर झालेल्या असतात, त्या दोन महिने सहा महिन्याच्या काळात त्याला पूर्ण वेळासाठी अवधी असतो. शेवटी मंजूर झालं न झालं, एखादा योजना ह्या बोर्डावर येत असताना त्यांना अधिकार आहे, कारण त्या योजना एखाद्या बोगस आहेत किंवा मंजूर झालेल्या नसताना त्या बोर्डाला येतात, त्यांना बघायला अधिकार आहे ना. शेवटी त्या बघून कुठल्याही कागदोपत्री आधारावर त्यांनी बोलावं, उगाच बोगस विरोधकाला विरोध म्हणून त्यांनी कुठलेही आरोप करू नये. कारण आम्हीही मागील पाच वर्षात त्यांचे मेन विरोधक म्हणूनच आम्ही काम केलेलं आहे. यशवंत माने आज आमच्या युती पक्षात किंवा युती आघाडीत यशवंत माने आलेले आहेत, परंतु मागील आम्ही मागील पाच वर्षात भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही त्यांना विरोधच केलेला आहे. त्यामुळे आता Mahayuti धर्म म्हणून आम्ही पळतात, ज्या योजना बोर्डावर आहेत त्या प्रत्यक्षात झालेल्या आहेत, की त्यामुळे सत्तावीसशे ते तीन हजार कोटीचा निधी हा यशवंत माने यांनी ह्या मोहोळ मतदारसंघात आलेला आहे. त्यामुळे त्यांनी त्यांचे भूमिका त्यांच्या विकासाच्या मुद्द्यावर यशवंत माने पुन्हा एकदा जनतेत त्यांना निवडून देईल एवढा आम्हाला ठाम विश्वास आहे.
मोहोळ शहरामध्ये बचाव संघर्ष समिती हे ह्यांचे सर्व जे लो नेते आहेत ते राजू खरे यांच्याकडे आहेत, तरी तुम्हाला ह्यामध्ये थोडं मतदान कमी पडेल का?
बचाव संघर्ष समितीत मी एक घटकच आहे. मी मोहोळ तालुका भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्याने मी अप्पर तहसील करायचा निषेध करणाऱ्यापैकी एक मी कार्यकर्ता आहे आणि मच मोहोळ बचाव संघर्ष समितीमध्ये मी त्या बचाव संघटीचा एक मुख्य घटक म्हणजे भारतीय जनता पार्टी असो किंवा आमचे इतर मित्र सहयोगी पक्ष असो ते आहेत, आम्ही त्याचं समर्थन करत नाही. परंतु शासनाने घेतलेला निर्णय शेवटी तो प्रशा आता सध्या ती तो जो अप्पर तहसीलचा विषय आहे तो न्यायप्रविष्ट आहे, परंतु शासनाने पूर्ण त्या अप्पर तहसीलला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे बचाव समिती संघर्ष हा एक वेगळा भाग आहे आणि विधानसभा निवडणूक हा एक वेगळा भाग आहे. बचाव संघर्ष समिती आणि निवडणूक हे एकत्र करण्याचा जो विरोधकाचा प्रयत्न आहे तो चुकीचा आहे. कारण ज्यावेळेस आम्ही नागनाथ महाराजाची ज्यावेळेस शपथ घेतली त्यावेळेस तो मुद्दा काय आम्ही राष्ट्रवादी शपथ घेत असताना सर्व पक्षांनी राष्ट्रवादी तुतारी हातात घेऊन आमच्या पक्षाची ध्येयधोरणं सोडून पक्ष सोडून आम्ही त्या तुतारीचा प्रवेश करायचा अशी शपथ नव्हती. अप्पर तहसील कार्यालयाच्या बाबतीत एकजूट करून अप्पर तहसीलदार कार्यालय रद्द होईपर्यंतचा तो लढा होता. परंतु तो आमचा लढा शासकीय पातळीवर शासनाने त्याला पुनश्च मान्यता करून आत्ता अप्पर तहसील कार्यालय कार्यान्वित झालेला आहे. तो एक शासकीय बाब आहे. त्यावेळेस बचाव संघर्ष समिती ही सध्या कोर्टात गेलेली आहे. तो कोर्टाचा निर्णय हा अंतिम राहील. शेवटी कोर्टाचा निर्णय हा आम्हालाही मान्य राहील, सगळ्यालाच मान्य राहील. त्यामुळे बचाव संघर्ष समिती आणि विधानसभा निवडणूक ह्या दोन गोष्टी आहेत. त्यामुळे ते फक्त भावनिक करून भावनिक मुद्द्याच्या आधारे तो जनतेला दिशाभूल करण्याचा प्रयत्न सध्या चालवला चालू चालवलेला आहे त्यांनी.
अ, मोहोळमध्ये अपर तहसील कार्यालय ही अनगरमध्ये गेला असून तरी या जनता ह्याच्यावर काय नाराज आहे का?
शेवटी कसं असतंय, शेवटी तो विरोध तो विकासाचा भाग आहे. शेवटी ज्यावेळेस मागील तीन चार महिन्याखाली ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील ज्यावेळेस आपले आप तो रजिस्ट्रार कार्यालयाचे उद्घाटन करण्यासाठी अनगर येथे आले होते, त्यावेळेस माननीय आमदार राजन पाटील यांनी अप्पर तहसील कार्यालयाची त्या ठिकाणी मागणी केली होती. त्यावेळेस त्याच सभेमध्ये पालकमंत्री राधाकृष्ण वि विखे पाटील तथा महसूल मंत्री यांनी त्यांच्या अनगर येथील सभेमध्येच अप्पर तहसील कार्यालयाला मंजुरीची मान्यता देऊ म्हणून जाहीर केले होते. त्यानंतर तीन चार महिन्याचा कालावधी लोटला. ज्यावेळेस त्यांनी राजन पाटील यांनी अप्पर तहसील कार्यालयाची मान्यता आणली त्यावेळेस सर्व विरोधकाचा एकजूट होऊन त्याला विरोध केला. परंतु ज्यावेळेस तीन चार वर्षाच्या काळा तीन चार महिन्याच्या काळात ज्यावेळेस हा मान्यतेचा विषय चालू होता त्यावेळेस कुणीही त्याबद्दल आवाज उठवला नाही किंवा इतर कुरुल या ठिकाणी मागणी असावी किंवा कामती या ठिकाणी मागणी असावी अशी कुठलीही मागणी उजनी आपले संघर्ष समितीतील सदस्यांनी केलेली नाही. त्यामुळे आता शेवटी तो अप्पर तहसील कार्यालय मंजूर झाले, त्याला शासनाने मान्यता दिली, ते कार्यालय प्रत्यक्षात चालू झाले. त्यामुळे आता तो विरोध पूर्ण संपलेला आहे. ज्या त्या भागात आता काही ठराविक भागातील गावांना तिकडे जाण्यासाठी अडचण येते हा ही वस्तुस्थिती आहे. परंतु कालांतराने शेवटी कसं असतंय, दळणवळणाची साधने, रस्ते, इतर सु सुख सोयी सुविधा त्या ठिकाणी निर्माण होणार, त्यामुळे तो कालांतराने विरोध कमी होऊ शकतो. असं काही नाही. काय काय गावातील जनतेचा त्याला विरोध आहे, परंतु अख्ख्या तालुक्याचा विरोध आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.